संसार म्हटलं की नातेगोते आलीच आणि ती जपणं आपलं काम असतं. जो माणूस नातीगोती छान जपतो ना, त्याला संसाराची घडी व्यवस्थित बसवता येते. तर बघा, आज मी आले माझ्या नंदेकडे त्यांना भेटायला. तर त्यांच्या मुलांनी ना केदारनाथचं डेकोरेशन केलं आहे, खूपच सुंदर असं, आणि ते पण घरामध्ये खूप छान असा देखावा सादर केला आहे. सर्व पाहुणचार झाल्यावर निरोप घेतला. या माझ्या नणंदबाई आहेत आणि त्यांची जाऊबाई आयुष्यात कधीही न भांडलेल्या. दोघी जावा अगदी बहिणीप्रमाणे राहिल्या. मोठीला छोटी म्हणते वहिनी आणि छोटीला मोठी म्हणते काकू. मुलांबरोबर त्यांनीसुद्धा अगदी तसंच बोलायचं ठरवलं. आणि त्यांच्या सुना देखील खूपच छान आहेत, खूपच मिळून मिसळून राहतात दोघींच्याही. तर आमचा झाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि त्यांच्या सुनांनीसुद्धा मला हळदी कुंकू देऊन सर्वांनी छान असं मस्त एकामेकाचा आदर सत्कार केला. आणि तर त्यांच्या जाऊबाईंची मोठी सून आणि ही छोटी सून आणि ह्या दोघी जावा आणि ह्या नंदुबाईच्या दोन सुना, ही मोठी आणि ही छोटी सारिका आणि मनीषा.